नमस्कार, माझे नाव आहे सिद्धी हेमंत गपाट. पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार चोवीस या स्पर्धेबद्दलचा मी माझा अभिप्राय सांगणार आहे. खरोखरच ही स्पर्धा खूपच सुंदर होती. यामध्ये वेगवेगळ्या वयोगटाप्रमाणे पाच गट असल्यामुळे प्रत्येक वयोगटातील स्पर्धकाला यामध्ये सहभागी होता आले. तसेच ही स्पर्धा जाहीर झाल्यापासून ते स्पर्धा पूर्ण होईपर्यंत स्पर्धेची तयारी करण्यासाठी पुरेसा वेळही दिला होता. ही स्पर्धा सुट्टीत असल्यामुळे मला अभ्यासाचे टेन्शन न घेता स्पर्धेची खूप छान प्रकारे तयारीही करता आली आणि संस्कृत भाषा समजून घेण्यास मदतही झाली. त्याबद्दल मी माननीय आदिनाथ सातपुते सर यांची मनापासून आभारी आहे. धन्यवाद.